सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. एका धक्कादायक घटनेने शिर्डी हादरला आहे. काँग्रेस पक्षाच्या शिर्डी शहराध्यक्षावर प्राणघातक हल्ला झाला असून संगमनेर तालुक्यातील आश्वी गावात झालेल्या शरद पवार यांच्या कार्यक्रमानंतर परतत असताना काँग्रेसच्या अध्यक्षावर हा हल्ला झाला आहे. दहा ते बारा जणांनी हल्ला केल्याची प्राथमिक माहिती समोर आली असून महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शिर्डी मतदारसंघातील लोणी गावात हा हल्ला झाला आहे. या हल्ल्यानंतर काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी चौगुले यांची हॉस्पिटलमध्ये जाऊन भेट घेतली. यावेळी हॉस्पिटल बाहेर मोठी गर्दी जमली होती. आजची घटना ही दहशतवादी कृत्य असून विरोधकांचा आवाज बंद करायचा हा प्रयत्न असल्याचा आरोप बाळासाहेब थोरात यांनी केला आहे.
आणि सुरेश आरणे हे माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या कार्यक्रमाला आश्वीला आले होते. परत शिर्डीकडे जात असताना त्यांची गाडी अडवली गेली आणि पाच सात लोक असावे, आता ते त्या सांगतील ते स्वतः जबाबामध्ये काय, परंतु त्यांना प्रचंड मारहाण करण्यात आली, फ्रॅक्चर त्यांचे झालेले आहेत. एक दहशतवादी पद्धतीनं राजकारण करण्याची ही पद्धत आहे. पोलिसांनी मात्र यावर कडक कारवाई केली पाहिजे अशी अपेक्षा आहे. कडक कारवाई, निरपेक्ष असलं पाहिजे पोलीस दलानं, त्या दृष्टीने त्यांच्याकडून कारवाईची अपेक्षा आमची आहे. नाही तर नंतर आम्हाला सुद्धा आमच्या पद्धतीनं शेवटी काही पवित्रे आंदोलनाचे सुद्धा घ्यावे लागतील.
राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस प्रताप ढाकणे यांनी कार्यकर्त्यांसह शहरात भीक मागो आंदोलन करत पालिकेत मुख्याधिकारी यांच्या दालनातील खुर्चीत मोडतोड करत पालिका प्रशासन लोकप्रतिनिधींवर टीका केली आहे. एसटी बस स्टॉपवर का थांबली नाही या कारणावरून बस चालक बबन गणपत लोणारे यांना शिवीगाळ करत मारहाण करण्यात आली. माळी बाबुळगाव शिवारातील पेट्रोल पंपाजवळ सोमवारी संध्याकाळी पाच वाजता ही घटना घडली आहे. चालक लोणारे यांना बसमधून खाली ओढून शिवीगाळ करत मारहाण केली, तसेच बसची चावी घेऊन गेले. लोणारे यांच्या फिर्यादीवरून प्रवीण विठ्ठल चव्हाण व अन्य एका इसमाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. श्रीगोंदा तालुक्यातील लोकसंख्येने व क्षेत्रफळाने मोठे असलेल्या देवदैठण गावातील शाळा व वस्तीवरील शाळेमध्ये पाच शिक्षकांची कमतरता आहे. तर मेखरी वस्ती शाळेत एकच वर्ग खोलीत पहिली ते चौथी वर्ग भरत असून यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होताना दिसत आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वातंत्र्यपूर्व काळात पाण्यापासून वीज निर्मितीची नवी दृष्टी दिली. त्यांनी अपेक्षित वर्गात आत्मविश्वास निर्माण केला. त्यांनी दिलेले संविधान धोक्यात असून ते टिकविण्यासाठी समतेच्या लढ्यात सहभागी व्हावे असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी जनतेला दिला आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. ahmednagar जिल्हा परिषदेचे ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना आरोग्य सेवक पुरुष हंगामी फवारणी कर्मचाऱ्यांमध्ये नियुक्ती देण्यात आदेश दिले आहेत. मात्र यास मूळ हंगामी फवारणी कर्मचाऱ्यांनी विरोध केला असून तसेच निवेदन त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलं आहे. नेवासा शहरातील मुख्य बाजारपेठेत असलेल्या दुर्गादेवी मंदिरातील दानपत्र अज्ञात चोरट्यांनी खांद्यावरून नेऊन पळून नेले. ही घटना मंगळवारी पहाटेच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी नेवासा पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल केला आहे. मंदिराचे पुजारी सुभाष चव्हाण यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे. अकोले तालुक्यातील विकास कामांनी सतराशे कोटींचा निधी आणला. पिंपळकरणे पुलाचे काम झाडांनी डांगी जनावरांच्या प्रदर्शनाला मोठी गर्दी झाली. राज्य व देश पातळीवर सर्वात मोठे डांगी जनावरांचे प्रदर्शन राजूरमध्ये भरते, असे प्रतिपादन आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी केलं आहे. प्रवरेची यंत्रणा कामाला लावल्याबरोबर वांबोरीचे पाणी मढीपर्यंत गेले. प्रवरेची यंत्रणा ज्या ठिकाणी काम करते ते काम पूर्ण होण्याची खात्री असते, असे प्रतिपादन खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी मिरे येथे केले. मिरे येथे विविध विकास कामांचे भूमिपूजन खासदार विखे यांच्या हस्ते करण्यात आले. माजी आमदार शिवाजी कर्डिले अध्यक्षस्थानी होते. दिवंगत अशोकराव भांगरे यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केल्याच्या निषेधार्थ अकोले तालुक्यातील राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी आमदार डॉक्टर किरण लहामटे यांचा निषेध करीत आंदोलन केलं आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये इथे थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.